गुरे मायेचा ठेवा दुनियेचा सिद्धी.
बरं आले उमंग भोईर व्हिडिओ. उमंग भोईर खाली आहेत. ते झाली महाराजांची मूर्ती. ते चमकतोय. अशा पायऱ्या आहेत बघा, सगळ्या पायऱ्याच आहेत, पायऱ्या त्याच्यामुळे. हर हर महादेव. बोर्ड तीन बाजूला प्रबळगडच्या मागं साईडला. जय शिव. आज आम्ही चाललोय कलावंतीनला आणि सोबत आहेत आमच्या बेंडकाळ गावचे युवा शाहीर उमंग भोईर, हर्षल दादा. हर्षल दादाची इच्छा होती कलावंतीनला जायचं आहे आणि मी पण गेलो नव्हतो, तर प्लॅन झालाय आमचा. सकाळचे आणि आता आम्ही निघालोय. आता इथून आम्ही जाऊ ठाकूरवाडीच्या बेस जवळ, मग तिथून आम्ही trek करायला चालू करतो. भेटूया आता डिरेक्टली ठाकूरवाडी. काय तुम्हाला बोलायचं आहे उमंग भोईर?
चलो कलावंतीण.
6:20 झालेत बरोबर आणि आम्ही पोचलो बेस कॅम्प जवळ. तर थोडं थांबतो आम्ही उजेड होतपर्यंत, कारण पूर्णपणे काळोख आहे आणि आमच्याकडे बॅटरी वगैरे सध्या काहीच नाही, त्याच्यामुळे थोडा उजेड होतपर्यंत थांबतो आम्ही 10-15 मिनटं. बघा अजून पूर्णपणे काळोख आहे. थोड्या वेळात trek चालू करू.
कलावंतीण.
झूम पण नाही भाई. चला, बरोबर 6:30 वाजता आम्ही trek ला चालू केलं आहे. तर बघूया अजून इथून किती वेळ लागेल मला. दिसतात का नाही माहिती नाही, बघू होईल उजेड.
20 मिनिटं ते अर्ध्या तासानं करशील तिकडचं. नंतर ते
तुला बाहेर बोलला ना बस म्हणून चलते.
अरे काय येतं?
मग
20 मिनटं चालून झालं आहे आमचा. तर इथं बघा टू व्हीलर पार्क झाल्यात बघा. हे आहेत बोर्ड कलावंतीण आणि प्रबळगड. चला तर इथून आपण आपला trek चालू करतो. हां हां.
दिसत होतं ना तर प्रबळगड.
इथं वरती मैदान आहे.
अच्छा, हर्षल आता जाऊन आला एकदा.
कलावंतीण अपूर्ण राहिलाय माझा.
हां, तो आज कंप्लीट होईल.
कंप्लीट करू.
मला वाटते दुसरा trek आहे हर्षल दादाचा इनकम्प्लीट trek. पहिला trek केला चंदेरी, तो माझा इनकम्प्लीट trek. मला वाटते यावर्षी सगळे इनकम्प्लीटवाले trek.
उमंग का तो आलाच नाही.
उमंग आलाच नाही. हे बघूया. हो, समोर राहिला कलावंतीण चलगड.
गाडी बघू शकता, हिरवळदार,
ते एक स्टॉल आहे, पण सध्या 7 वाजल्यात, कोण नाही. चला चालू होईल.
तसेच केळीचं झाड पण बघू शकता, केळीची पानं, आंब्याचा कलम, पेरू.
हे बघ, उमंग भोईर आज आपल्याला सगळी माहिती सांगणार आहेत.
कारण तो भिंतीवर आता बुलंद आवाज म्हणून ओळखला जातो उमंग भोईर.
तर चला आता आपण सुरुवात करूया आपल्या ट्रेकिंगला.
ट्रेकिंगची कधी सुरुवात झाली आपली?
मेन पहिला पाऊल आपला म्हणजे गडाच्या दिशेने वाढत असतं. माझं पहिलं इथलं येईल
इझी. बघा, ते एक बोर्ड लागलाय, बघू शकता नजारा कसला दिसतोय. मला वाटते समोरचा चंदेरी आहे. इथून पुढे आता जाऊ. 7:20 झालेत, इथून चालतोय आम्ही. तर इथून मला वाटते थोड्या पुढून दोन रस्ते आहेत. तिथून एक कलावंतीण आणि दुसरा प्रबळगड. भारी मारुती, हे गणपती बाप्पाची ती कोरलेली आहे. बघा, आता आम्ही वरती पोचलो आहे, जिथे कॅम्पिंगला जागा आहे, बघू शकता.
बारीक ब्रँड आहे.
हे बघा, इथे कॅम्पिंगची सोय आहे. तो राहिला कलावंतीण, बाजूला प्रबळगडच्या मागं साईडला. बघा, शूट चालू आहे.
फोटोशूट चालू आहे.
माथेरानला आल्यासारखं वाटतंय, माथेरान महाबळेश्वरची फिलिंग. कोंबड्या बिंबड्या आहेत. इथं बोर्ड लागला एक. बघा, तो राहिला समोर कलावंतीण. तरी आम्ही मला वाटते लवकरच पोचलोय.
आणि प्रत्येक छोटी छोटी घरं पण आहेत बघा, म्हणजे इथं लोक देखील राहतात, कौलारू घर देखील आहेत.
आजचा आपला नरेशन 90% उमंग भोईर करणार आहेत आणि 10% मी करणार आहे, कारण त्यांच्याकडं जास्त एक्सपिरियन्स आहे माईक सांभाळण्याचा. हर्षल दादा आपला गाईड आहे आज.
हा, गाईड म्हणून तो आहे.
<laughs>
हा, मस्त मस्त.
काय उमंगाला घाबरतो त्यांना. बघा, इथं एक बोर्ड लागलाय, प्रबळगड आणि कलावंतीण. आम्ही लेफ्टला जाणार आहोत. लेफ्ट is always right वाला सीन आहे, लेफ्ट is always right. अजून लाईट लागलेल्या आहेत.
उद्या
तर बघा, समोर दिसतोय, एकदम जवळच आहोत आम्ही. तर बघा इथून किती वेळ लागतोय आम्हाला.
तिकडून नाही, तिकडून प्रबळगड आहे वरती जावाला.
हां.
आणि जर साखर पाहिजे असेल ना तर कधी सगळं कॉर्नर पुढून दिसतो.
अच्छा, बघा असे बोर्ड लागलेले आहेत झाडांवरती, रस्ता बघत बघत जाऊ शकता तुम्ही.
ही कॉर्नर दिसते ही, तर इथून साखर आहे.
अच्छा,
जंगल जंगल देखील आहे, वाडी वस्ती आपण पाहतोय.
6:30ला आम्ही बरोबर गाडीतून उतरलो, तर 7:30 झालेत. तर इथून आम्हाला अजून पुढे किती वेळ लागतो बघूया. बघा घाबरतस काय, चल तू सोबत येईल बघले, चल चल इर्शालगडला. तर बघा इथे रोप लागलाय, तर इथून आम्ही एकदम वर चढायला चालू करतो. बघ ते वाजले 8 वाजलेत, म्हणजे जवळजवळ 1.5 तासात आम्ही पर्यंत आलो. तर इथून आता आम्हाला अजून वर जायचं आहे. तर वर जायला बघू आता किती टाईम लागतो. तर रिस्क न घेता हळूहळू पुढे जाऊ आम्ही. जसं जसं शूट करता येईल मी करेन. आणि उमंग भोईर आहेत आपल्याला मार्गदर्शन करायला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी. चला तुमच्या पाठून व्हिडिओ घेतो मस्त, चला तुम्ही बघा.
चला.
तर इथून आमचा ओरिजिनलवाला trek चालू होतोय.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर रस्सी आहे इथं, रस्सी पण आहे आणि कातलात पायऱ्या पण कोरलेल्या आहेत.
पहिल्यांदाच मी तर असा पहिल्यांदा trek करतोय रस्ते रस्ते वगैरे धरून, काहीतरी वेगळा अनुभव.
बघा बघा इथं पायऱ्या आहेत.
रस्ते आवडीच आहे काय?
बघा अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत.
नीट ये ना मग.
काय घाबरतो का काय तू? घाबरतो या ढप्पाची थाप आपण आपण काय
मस्त.
पुश करू ना का स्टॉप करू? स्टॉप करू.
बघा असं आपल्याला चढायचं वरती. चला
इथपर्यंत नंतर येते आम्ही.
इथं मग खाली आलो इथून.
मग काय दोन वरती
मग राईटला चल, लेफ्टला जाऊच नको अजिबात.
ये साईडला. हा
राईटचीच चल. जे साईडला भिंत असेल ना ते साईडला वाचा.
नाही चला आणि आता डोंगर.
अशा पायऱ्या आहेत बघा, सगळ्या पायऱ्याच आहेत, पायऱ्या आहेत, त्याच्यामुळं जास्त काय टेन्शन नाही आहे.
हे बघा, आपण आला आमच्यासोबत.
तुम्ही काय येऊ?
बघा, पोहोचलोय आम्ही 8:10ला एकदम त्यावरती. बघा, तर इथून बिना रोप परत. आज पण आम्हाला रोप नाही आहे. उतरू उतरू. तिकडे राहिला प्रबळगडचा रस्ता. सूर्यदेव चमकतोय.
सावकाश.
एखादाच तू सटकलास तर.
सटकलो नाही मी, खाली उतरलो पण. सावकाश उतरताना सावकाश उतर.
जोर टाकायला येईल.
हे पोरके बिरके बाबा मला माहिती नाही काय ते ज्या. पहा, अगदी हार्ड आहे टोक, मात्र तो टोक चढलेले आहेत दोघे जण आणि अगदी खुश वातावरण, आनंदाचं वातावरण आहे. हर्षल चढतायत, प्रतीक पोचले तिथं राजांचा भगवा झेंडा आहे. आता तिथे ते सनचित्र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय
जय भवानी.
जय शिवाजी.
बघा, एकदम टोकावरती आलो, एकदम सुळक्यावरती, बिना रोपचा तो पण. थोडीशी रिस्क घेतली तर इथून परत जाण्यापेक्षा काहीतरी केलं बरं म्हणून हर्षलदा आणि मी वर आलोय. उमंग भोईर व्हिडिओ बघा, उमंग भोईर खाली आहेत. ते राहिली महाराजांची मूर्ती. बघा हो तुम्ही.
फायनली इनकम्प्लीट ट्रॅक कंप्लीट झालेला आहे.
इनकम्प्लीट, या वर्षीचे सगळे इनकम्प्लीट trek कंप्लीट करायचे आहेत.
कंप्लीट करायचा.
हर्षल दादाचा कलावंतीण राहिलेला, माझा चंदेरी राहिला तर झाला. तर माझा कलावंतीण पण मी आलोच नव्हतो, माझा कलावंतीण कंप्लीट झाला. बघा महाराजांची मूर्ती, जशी चंदेरीवरती तेवढ्या उंचावरती मूर्ती आहे, तशी तिथे सुद्धा एवढ्या उंचावरती महाराजांची मूर्ती आहे. बघा, वरचा नजारा बघू शकता.
एकदम वर आलोय आम्ही 8:30, म्हणजे 6:30, 7:30, 8:30, 2 तासात आम्ही वर आलोय. ते पण थोडा टाइमपास केला म्हणून, नाही तर 1.5 तासातच आम्ही आलो असतो. बघा आता वरचा नजारा बघा.
नाही तर मग बरोबर.
बा बसलो आम्ही बिस्किट खायला, थोडा वेळ आराम करतो. मग भोईर आपल्याला सांगतील प्रबळगडावरती जायचं का नाही जायचं. उमंग भोईरांनी हेल्थची सोय केलेली आहे आपली, धन्यवाद उमंग भोईर. थोड्या वेळात आपण त्यांचा आता मनोगत घेऊ खाऊन झाल्यावरती.
सध्या सुद्धा बाबांचे गाणे ऐकतात ते सांगा.
ए बाबा गाणी बंद कर, युट्यूब कलावंतीण दुर्गाची थोडक्यात माहिती सांगायची झाली तर शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या काळात असं मेन्शन आहे की इथे ते वास्तवास होते. नंतर जेव्हा पुरंदरचा तह झाला तेव्हा त्यात हा 23 किल्ल्यांमध्ये हा किल्लासुद्धा मुघलांकडे गेलेला आणि नंतर परत मराठ्यांनी हा किल्ला जिंकून स्वराज्यात आणला. अशा प्रकारे या किल्ल्याचा थोडासा इतिहास आहे. आणि अजून एक थोडीशी माहिती आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन आणि त्याचसोबत सोबत इथे येण्याची जी वाट आहे त्याचा गुगल मॅपचा लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईन. आणि ते आता आपल्यासोबत आहेत उमंग भोईर.
ते शाहीर आहे मग भैया.
कसं वाटलं तुम्हाला आमच्यासोबत trek करून?
नक्कीच खूप छान trek आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने वर्षात एकतरी ट्रेकिंग करावीच, कारण की महाराजांनी खूप मोठा इतिहास आहे राजांचा. आज 365 किल्ले आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, त्याच्यातून प्रत्येकाने एक एक किल्ला तरी करणं गरजेचंच आहे, कारण की एक अविस्मरणीय अनुभव आहे, ते पाहणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही नक्कीच गडकोट संवर्धन देखील केले पाहिजे आणि गडांच्या सानिध्यात देखील येणं गरजेचं आहे. आपण जितका आज प्रत्येक ठिकाणी फिरण्यासाठी जातो, मग देवदर्शनाला असेल किंवा अन्य कुठेही ठिकाणी जातो, तर मी म्हणेल ट्रेकिंगला येणं देखील गरजेचं आहे. आणि राजांचा जो इतिहास आहे तो अनुभवण्यासाठी तर आपण गडकोट संवर्धन केलेच पाहिजे आणि गडांवर येणं देखील गरजेचं आहे मी म्हणेल.
नक्कीच धन्यवाद उमंग भोईर, तेच आमच्यासोबत येते.
नक्कीच तुम्ही बोलवला तर आम्ही नक्कीच येत राहू.
नक्की नक्की नक्की. आणि हर्षल दादा पण आहे आपल्यासोबत. तुम्हाला कसं वाटलं?
मला खूप मस्त वाटलं, कारण 2 वर्ष अगोदर पण मी ट्रेकिंगला आलो होतो आणि तो माझा अपूर्ण राहिला, तो फायनली आज कंप्लीट झालेला आहे.
इथे तो आलेला तेव्हा रोप नव्हता, आज पण रोप नाही आहे, पण आम्ही आज बिना रोपचा चढलोय.
आज पण रोप नाही आहे. जेव्हा आलो होतो ना मी 2 वर्ष अगोदर तेव्हा होता रोप, पण आता रोप नाही आहे. मस्त वाटलं चढून trek करून.
चला आता आम्ही प्रबळगडावरती जायचं की नाही जायचा?
चला आता काय मग तुमची इच्छा
चला आता काय उमंगजी बोलले तुमची
तुमची इच्छा सांगा, आमची
तुमची इच्छा.
इच्छा.
इच्छा नक्कीच आहे.
चला तर उमंगजी बोलले प्रबळगडावर जायचं, तर आता आपण जाऊया थेट प्रबळगडा. दादा आले आता दोर लावायला, आम्ही चढून उतरून झालोय. आता उमंग भोईर यांचं आता स्वप्न पूर्ण होणार आहे वरती जायचं.
दादा
दादा दोर लावते, 5 मिनिटात दोर लावतील, म्हणजे उमंग भोईरचा पण अनकम्प्लीट राहणार नाही, त्याचं पण कंप्लीट होईल. तर आम्ही थांबतो इथं 10 मिनिटं. चला तर बघूया, दोर लावू दे, मग आपण वरती जाऊन वरचून पटकन खाली येईल. कुठं आहात मग?
शॉर्टकट ते शॉर्टकट घेतात.
चौकात अजून कोणतरी शॉर्टकटने मग ते प्रबळगडावर गेलो असतो.
पहा कशा प्रकारे रोप चढवला जाते वरती.
हा त्या हा सरळ होता, मी त्या साईडनं होता, आम्ही या साईडून आलो, सरळ गेलो.
आता हे खूप सोपं झालंय चढायला बघा. तर इथून फक्त आपल्याला पाय टाकून चढायचं आहे.
शॉर्टकट मारायचे, हा शॉर्टकट मारायच्या ऐवजी बरं लॉंगकट गेलेला परवडेल.
मग उमंग भोईर आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता आनंद, आता वरती आम्ही पण फायनली कंप्लीट.
आला सीडी
फायनली आता रोप लागलेला आहे.
चल असं
चल पण चल तू तू चढायचं आता.
आता तूच चल बाबा, पहिले तुझीच व्हिडिओ काढतोय.
थांब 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 थांब, नाही तर डायरेक्ट बॉडी
बांधले नाही, थांब बाबा, काही नाही. तर बघा उमंगजी भोईर परत म्हणजे आमच्यासोबत आले नव्हते, आम्ही असं चढलो बिना रोप, पण भाऊ खूप लकी आहे आमचा.
त्यांना
आम्ही उतरता उतरता हे रस्सी दादा आला, तर त्यांनी लावून दिली, तर त्याला पण आता वरती जाता येईल आणि त्याचा पण खऱ्या अर्थाने trek कंप्लीट होईल आज. इझी चढा, इझी बाबा, सावकाश, मस्त मस्त, दम वरती जाऊन कर. अरे आता त्या चढ, साईडची चढ, शाबास. चला व्हिडिओ मध्ये दाखवा.
येऊ का जमा का?
चला आलोच. बघा तर रोप लावलाय, तर परत तुला मला आता मी रोप वरती चढून दाखवतो. पडेल परत लावून ठेवतोय.
त्या येऊन लाट द्यायला पाहिजे, एकच आहे ना? हा, एकच आहे रे, लाट द्यायला पाहिजे.
जाईल का? येतं एका तिथे जाता येईल मला.
एक हाताची नाही जाता येणार.
हा मग
आता या की या बिंदास.
इथे मला व्हिडिओ कशी येईल? मोबाईल तर पकडलाय पण मी. बघा बघा ही रोपने खाली चढतोय, वर चढतोय मी. तेव्हा हा मला खऱ्या अर्थाने या रोपपेक्षा आम्ही चढलो ना तेच मला चांगला वाटला.
अरे अरे तो काही वाटला जरा
रोपपेक्षा ते उलटा डोफ्याला लागला माझ्या उगाचच.
रोपपेक्षा तो चढायला भारी वाटला.
तरी मी एका चढलो रोपवरती, पण पायाला थोडा लागला. बघा त्या आम्ही आलोय वरती एकदम पुन्हा एकदा उमंग भोईर.
पुन्हा एकदा युवा शाहीर,
हा
युवा शाहीर उमंगजी भोईर.
बघा आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता खूप छान वाटते.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
बघा चला आता उमंगला पण वर चढायला भेटला. आता आता आम्ही इथून जातोय प्रबलगडावरती, तर इथून अजून आम्हाला एक तास जाईल. तर एकाच दिवशी आता दोन गड करतोय मी. उमंग भोईरांना जायचं आहे सूत्रसंचालनासाठी, तर थोडं आम्ही घाईमध्ये चढणार आहोत. चला या उमंग भोईर,
प्रत्येक तुझी माझी काढली
या आता पण या मग ते सांगतो दिली
मग धीर धर भेटली.
चल उतर चल.
Pratik bhagat येते तुम्ही. म्हणजे आणून केला ना गुरु यांच्या
पंकज बाय
हो होते ना बघत नोकरीमध्ये आपले नोकरी नाही घातली. तसं प्रत्येक पाहायला गेलं तर काय वाटलं नाही, म्हणजे हार्ड पण आहे तितका सोपा आहे.
घेते घेते.
युट्यूबमध्ये जे आपण ब्लॉग पाहिले ते दाखवून हा कॅन्सल करण्याचा प्रयत्न होतो थोडा.
हा उमंग भोईर काल बोलत होता असं आहे तसं आहे, काय आहे काय होता काय होता काय नव्हता. उमंग राईटला राईटला.
राईट आहे मी म्हणजे आरसीला कसं चांगला टाकायला सांगा ना. व्हिडिओ कसा आला तर दाखवा, मग व्हिडिओ टाकायला पाठवा. कामा धंद्याला नाही तर फिरा. त्या ह्याला
त्याला कामात धंदा करून फिरतो.
काय करणार बाकी? आपण केलेलं सांग असं झालं. चला पाठवा.
खाली स्टोऱ्या बघून ती बोलत असती, यो नाईटला येईल का नाही येणार.
हे बाकी उठलो व्हिडिओच्या आधी, तापच्या आधी, उठलो, पाचच्या आधी.
तू उठलाच नाही, झोपलोच नाही.
मी प्रत्येकाला भेटला. त्याने फोन कट केलं तरी
आली 4:45ला फोन केला, 4:45ला फोन केला. हर्षल बोलतो फोन नाही उचला, उठला असेल का बोलतो तो. मी बोलतो फोन करते त्याला 5:15ला मी.
हो ना, नपाची थाप घाल त्याला. नपाची थाप,
डप्पा काय, डप्पा काय, डोंगरावर डप्पा केला काय तू?
नपाची थाप बिडे बगदास. हे असं कसं काय परफेक्ट होते का आपला? मी पब्लिकने पोरं स्वतः मारत होते. मला उतरी असती करायचं बोलला. मला म्हणजे कसं माझ्या काय आणखी आपल्या बरोबर होते, फक्त टीम बदलली आणखी हे मग काय रे, हा हो तो सांगतो तुला कसली आणलं मी? नाही रे, बाहेर गावाने एखाद्याने असं एखादा असे असते रे. परला शिवजयंती झाली, पण त्याचा तो वारला म्हणून कार्यक्रम ठेवला नाही आपला, तर कशामुळे
चला आता बघा, इथं जो रोप लागलेला तिथपर्यंत आम्ही आलोय. म्हणजे 8:30ला आम्ही वर बसलेलो, टाइमपास केला. नंतर ते रोपवाला दादा आला, मग उमंगला चढायचा होता म्हणून थोडा वेळ आम्ही जास्त वाया घेतला.
म्हणून थोडा वेळ.
तर 10ला आम्ही रिटर्न आलो खाली, नाही तर आम्ही मला वाटतं 9 वाजता खाली उतरलो असतो. ठीक आहे, तर आता इथून पुढं जाणार होतो मी प्रबलगडाकडे. चला, हे बघा, ही दोन आपले मित्र सोबत आलेत. बघा, इथून आता आपण प्रबळगड चढतोय. हर्षल दादा आधी येऊन गेला इथून. ते बघा पुढे आहेत, असाच दगडाचा पूर्ण पॅच आहे, त्याच्यामुळे काय वाटणार नाही चढायला, आरामात जाऊ आम्ही. बघा उचलोय आम्ही जवळजवळ. इथं बोर्ड लागलाय प्रबळगड. तर बघूया अजून इथून किती चालायचं आहे. रस्ता जरा सोपा वाटतोय, जास्त खडक नाही आहेत, त्याच्यामुळं चालायला एवढा काही त्रास नाही आहे. अच्छा,
तिथे तुटलेलं असेल
कुठे जायचं आता मग?
या साईडला, राईटला जाऊ.
राईटला चला.
लेफ्टला गेला असतं तुला कलावंतीण दिसेल, राईटला गेला असतं ते तलाव आहे, अजून एक आहे म्हणजे
अच्छा चला बघूया,
चला, या, हर्षल निघतो तिथे चला.
गाईड सांगतील तसं. इथे एक प्रबलगडावरती राजवाडा आहे, बघूया इथं काय माहिती त्याची लिहिली का.
त्याच्यावर आपले स्वागत आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा.
धर्मनिष्ठा इथे तर वाड्याविषयी काही माहिती नाही इथं, तर बघूया आतमध्ये काय आहे. चल
चल
तुझं
काय बघा सारखं आहे आतमध्ये
काही नाही, वाडा एक प्रकारचा.
बघा.
शिव भक्ता हो या शिव
आता बघा एवढ्याच प्रकारचा एक राजवाडा आहे.
अजून दोन आहेत तिथे पडीक आहेत म्हणजे असंच आहे.
अच्छा, म्हणजे हा तरी चांगला आहे बघा, बघू शकता.
हा तरी चांगला आहे.
बघा हे दोघं काय आम्हाला चालून देत नाही. बघा इथे एक अजून एक वाडा आहे, त्याची पण अवस्था थोडी खराब आहे. बघा हा एक अजून वाडा आहे, म्हणजे 3 वाडे आहेत ना, 3 राजवाडे आहेत प्रबलगडावरती. तर मंदिर वगैरे तर काय दिसला नाही अजून. मच्छर बघा, मच्छरच आहे ना, मच्छर नाही, मच्छर वेगळाच काहीतरी आहे. अजून एक वाडा आहे, म्हणजे एकूण 4 राजवाडे आहेत. बघा अशा प्रकारच्या खुणा तुम्हाला भेटतील, ते नक्कीच या खुणांचा वापर करूनच पुढे जायचा प्रयत्न करा, नाही तर परत भटकून जाल.
बाप्पा गणराया, बाप्पा गणराया, आलो मी गाराण गाया.
Once more, once more.
गुरे मायेचा ठेवा दुनियेचा, सिद्धिविनायक मोरया देवा, सिद्धिविनायक मोरया, बाप्पा गणराया, बाप्पा गणराया, आलो मी गारान गाया.
गाया पाया पडून घ्या.
चला धन्यवाद उमंगजी भोईर, मंत्रमुग्ध केले आम्हाला सुमधुर आवाजाने.
हर्षल दादाची रिंगटोन आहे ती खास.
ओके ओके, बघा इथे बोर्ड लावला आहे, काळा बुरुज, दरवाजा, बुरुची सोंड, तलाव आणि गणेश मंदिर.
ठीक आहे,
गणेश मंदिर हेच आहे, सदैव सामस्मृती पित्यार्थ लावले काय तर बघूया.
काय तिकडे माहिती गेलं नाही.
गणपती बाप्पा.
मोरया. चला, Pratik Bhagat यांना मंदिर पाहिजे होतं, भेटलंय.
मंदिर पण भेटला मला.
पुरुष बघायचा आणि
आता हा रस्ता जाते बुरुजाकडं आणि तिथून जो रस्ता गेलाय समोरून तो जातो इर्शाळगडाकडे.
इकडून एक वाट आहे.
मग इर्शाळगड आपला करून झालाय ऑलरेडी.
तर चला
चला बुरुजाकडे जाऊया.
अरे
मग भोईर शांत, तुम्हाला घरपोच वेळेवर पोचवण्यात येईल, टेन्शन घेऊ नका. बघा, इथं पाण्याची टाक आहे वरती, म्हणजे दोन पाण्याचे टाक आहेत. आणि तो समोर राहिला इर्शालगड.
तो काय असेल का?
हां.
तू कुठे येते प्रतीक?
तो इथं कुठे येते काय समोर काय पनवेलमध्येच.
तुझं काय म्हणजे?
आता आम्ही आलोय काळा बुरुजाकडे. तिथं गणपतीच्या मंदिराजवळून 1700 मीटर होता. हा समोर राहिला काळा बुरुज. आम्ही आलो काळा बुरुजाजवळ. समोर मला वाटतं हा मोरबे, बरोबर, मोरबे धरण आणि समोर तो राहिला इर्शालगड. बघा, ही समोरची पाऊलवाट आहे बघा, ती इथून रस्ता आहे इर्शालगडाकडे जायला. तर मला वाटतं बरोबर 12 वाजलेत आणि आता आम्ही उतरतो खाली प्रबलगडावरून. तर इथे आम्ही बुरुज बघितला, समोरून इर्शालगड पण दिसला तिकडून. बघू शकता तुम्ही नजारा, एकदम ब्लूश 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 स्काय ब्लू. तर आता 12 वाजलेत, उमंगला जायचं आहे ऑप्शनला, तर उमंगला घाई झाले. तर आम्ही आता उतरतोय. 12 वाजलेत, जेमतेम एक तास, एक तास पण नाही लागणार. हां लागेल, ठीक आहे. तर बघूया एक तास लागतो का नाही लागत. चला भेटूया आता चालता चालता. बरोबर ती 12:45 झालं आहे आणि 12:45ला आम्ही इथं खाली उतरायला चालू केलं आहे प्रबलगडावरून. तर आता इथून बघूया आपल्याला ठाकूरवाडीपर्यंत जायला किती वेळ लागतो. बघा हा राहिला तो दरवाजा. दरवाजा म्हणजे दरवाजाच बोलू तर काय पायऱ्या आहेत, मेन दरवाजा हाच आहे. तिथून आम्ही उतरतो परत. दोन पंटरना देऊन टाक, आवरी आले ते आपल्यासोबत. तर प्रबलगडाचा हा पण एक पॅच होता जो दगडांचाच आहे फक्त, तो पण आमचा आता बऱ्यापैकी उतरून झाला आहे. आता इथून परत आम्हाला खालच्या साईडनी पकडून पकडून एका साईडनी चालत जायचं आहे. मग तिथून आम्ही परत खाली उतरू, म्हणजे मग अर्ध्या तासात मला वाटतं आम्ही खाली उतरून होईल आमचं. ठीक आहे, तर भेटूया चालत चालत पुढे. बघा दगडावर तुम्हाला दिसेल निशान, हा खाली उतरायला रस्ता आहे आणि तिथून कलावंतींकडे जायला तो, तर तिथनं आपण आलो आहे. तर आता आपण इथून खाली उतरू फटाफट. तो बघा तो तिथे राहिला कलावंतीण, आणि इकडून आपण प्रबलगडाकडे गेलतो या रस्त्याच्या मागून. आता मी इकडून उतरते खाली. चला.
व इथून पण निशाण आहेत, इथून पण तुम्ही वरती जाऊ शकता या रस्त्याने. ज्या दोन वाटा गेलेल्या तिथं कलावंतीण आणि प्रबळगडाकडे. बरोबर 1:30 वाजला आहे आणि आम्ही आता पोचलो परत ठाकरवाडी बेसजवळ. म्हणजे आता पोचू आम्ही एक 5-10 मिनिटात. हां ते मग दाख. हे बघा प्रबळगड कलावंतीण.
तुझ वाहत वा साहेबांचे.
समोर तिथं बघशील, मुंडी खाली ठेवून फोटो टाकू काय तुझा.
चला, अशा तऱ्हेने आजच्या दिवसाचा आमचा कलावंतीण आणि प्रबलगडचा हा चित्त थरारक असा प्रवास संपन्न होताना.
संपन्न.
तर अशा प्रकारे आम्ही पोचलो आहे 2:20ला बरोबर गाडीजवळ. आणि आमचा बरोबर एक 8 तासात कलावंतीण आणि प्रबळगड दोन्ही गड सर करून झालेत. 6:30ला आम्ही trek चालू केलेला, 2:20 झाले, जेमतेम पकडा 8 तास. ते रेल्वे उमंगजी भोईर. अशा प्रकारे आजचा ब्लॉग पण इथे एंड करतो. भेटूया अशाच एका नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा.
नाही नाही, ते आपण काय बोलत नाही, नाही काय गरज नाही, ज्याला आवडेल तो नक्कीच बघेल.
नको ना? ओके, गरज नाही, गरज.
ठीक आहे, चला.